नमस्कार. नुकतंच माझ्या वाचनामध्ये एक सुंदर अशी ओळ आली आणि ती ओळ तुमच्यासोबत शेअर करावं असंच मला वाटलं आणि म्हणून हा व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे. आता ते ओळ ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर रचलेल्या कादंबरीतली आहे आणि खूप सुंदर असं वर्णन या कादंबरीमध्ये आहे. ती परिस्थिती अशी आहे की नुकतेच बाळराजे आणि जिजामाता हे पुरंदर किल्ल्यावरून पुण्याला आलेले असते आणि पुण्याची अशी अशी व्यवस्था बघून जिथे दुष्काळ, जाळपोळ आणि उद्ध्वस्त असे पुणे पुण्याची स्थिती होती आणि ह्या सगळ्याचा अनुभव घेतल्यावर ही परिस्थिती पाहून बाळराजे आपल्या आईसाहेबांना म्हणतात, आईसाहेब वाडा कुठे आहे? यावर सुंदर असं आईसाहेबांनी उत्तर दिलं. आईसाहेब, वाडे हेरून राहायचं नसतं राजे, मोठे माणसं वाडे बांधून राहतात. मोठे माणसं वाडे बांधून राहतात. किती सुंदर लाईन आहे हे. आणि आपल्या प्रत्येक मराठी माणसांना ही ओळ लक्षात ठेवायला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला आपल्याला किंवा आपल्या घरचे किंवा आपली जी समाजव्यवस्था आहे, जी आपली सोसायटी आहे, ती आपल्याला एकच गोष्ट शिकवते की तुम्ही शिक्षण पूर्ण झाले की एक सुंदर अशी नोकरी पहा आणि सेटल व्हा आणि आपल्या चौकटीत व्यवस्था व्हा. म्हणजेच एक वाडा बघा आणि त्या वाड्यात संरक्षण घ्या. पण जिजामाता यांचं असं म्हणणं आहे, मोठे माणसं हे वाडा हेरून बसत नाही, म्हणजे कुठली नोकरी बस घेऊन बसत नाही, तर मोठे माणसं हे वाडा बांधून राहतात. म्हणजेच मोठी माणसं संस्था, एक कंपनी उभी करून आपला स्वतःचा उद्योग करून नोकरी करतात. ह्याच उद्देश आपण आपल्या मराठी माणसांनी समोर न्यायला पाहिजे. बरेच लोक म्हणतात मराठी माणसं हे फक्त नोकरी करतात. हा बदल आपण आता बदलायलाच पाहिजे आणि ह्या आपल्यासारख्या नवीन पिढी पिढीने, माझ्यासारख्या, तुमच्यासारख्या सगळ्यांनी एक संस्था उभी करायलाच पाहिजे आणि आपल्या लोकायला हात देऊन आपल्यासोबत घ्यायला पाहिजे. तेव्हाच पुन्हा एकदा आपण मराठी लोक उभे राहू, एकत्र राहू आणि पुन्हा देशासाठी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला सुधारण्यासाठी मदत करू. हेच आजची एक सुंदर लाईन आहे आणि तुम्हाला आवडली असेल मी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय.